सध्या तळकोकणात पावसाचा हंगाम सुरू आहे. त्यामुळे वर्षापर्यंत पर्यटनासाठी तळकोकण हे प्रसिद्ध ठिकाण म्हणून पाहिलं जातं. सध्या कोकणात पडत असलेला पाऊस मध्यम स्वरूपाचा असला तरी काही ठिकाणी छोटे मोठे पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले धबधबे प्रवाहित झाले असून त्या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक मोठ्या संख्येने येत आहे. तळकोकण हे वर्ष पर्यटनासाठी प्रसिद्ध असं ठिकाण असून या ठिकाणी आंबोली, सावडगाव, मांगेली, बाबा धबधबा असे प्रमुख धबधबे तळकोकणात आहेत. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असल्यामुळे आणि कोकणातील रस्ते हे पावसाळ्यामुळे निसटते झाल्यामुळे जिल्हाबाहेरून येणारे मोटरसायकलवरून पर्यटक घसरून त्यांना आपला जीव गमवावा लागत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आंबोली आजरा फाटा येथे मुख्य रस्त्यावर मोटरसायकलस्वार घसरून त्याचा भीषण अपघात झाला आहे. आपल्या ताब्यातील मोटरसायकल घसरल्यामुळे आदित्य भिकाजी कोरवे वय वर्ष एकोणीस या युवकाचा दगडावर डोके आपटल्यामुळे जागीच मृत्यू झाला. ही घटना काल बुधवारी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान घडली. आदित्य कोरवे आणि त्याचे दोन मित्र ओंकार कारेकर व वेदांत कोंडुस्कर हे आंबोलीत पर्यटनासाठी गेले होते. आंबोलीतील पर्यटन आटोपून हे तरुण आजराच्या दिशेने जात असताना भीषण अपघात झाला.